सोलापुरातील उद्योजकांसाठी दुबई येथे प्लॅटफॉर्म तयार करण्यात आल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अनेक प्रतिभाशाली उद्योजक आहेत. या उद्योजकांना आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यास चांगली सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आगामी काळात दुबईमध्ये चांगला प्लॅटफॉर्म तयार करण्याचा आपला मानस असल्याचं प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं. सोलापूर सोशल फाउंडेशन, उद्योग फाउंडेशन आणि सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरातील उद्योजकांचं शिष्टमंडळ दुबई दौऱ्यावर गेलं होतं. त्याबाबतची माहिती देण्याकरता आयोजित पत्रकार परिषदेत आमदार सुभाष देशमुख हे बोलत होते.
खूप सकारात्मक गोष्टी पुढे येऊ शकतात आणि सोलापूर दुबई एक कॉमन हब करता येतं आहे का, एक प्लॅटफॉर्म तयार करता येतं का, ह्याच्यावरही चर्चा झाली. सुदैवानं सागर कुलकर्णी सोलापूरचे आहेत, एक मोठ्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत आणि तेही पुढच्या आठवड्यामध्ये येतील एखाद्या वेळेस आणि त्यांना पुढाकार देऊन दुबईमध्ये ते प्रतिनिधित्व करतील किंवा आपले सोलापूरचे अनेक जण आहेत तिथं, त्यांना पुढाकार देऊन सोलापूर दुबई आपला एक व्यासपीठ तयार करून सोलापूरला जास्तीत जास्त उत्पादन जे होतात त्या उत्पादनाला तिथं मार्केट द्यावं. कारण दुबईमध्ये उत्पादन अत्यंत नगण्य आहे, किंबहुना नाहीच म्हणलं तरी चालेल. तिथं मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग आहे आणि ट्रेडिंग करण्यासाठी अनेक देशाचे तिथं जोडलेले आहेत आणि त्याच्यामुळं मार्केटला एक संधी चांगली आहे. कराचा विचार केला, तिकडं जर फक्त 5% कर आहे, तोही बेनिफिट आपल्या व्यापाऱ्यांना मिळू शकतो आहे. आणि मला या निमित्तानं आपल्यामार्फत समस्त सोलापुरातले जे छोटे मोठे उत्पादक आहेत यांना विनंती करणार आहे की एक मोठं हब आपण तयार करू आणि त्या ठिकाणी दुबईमध्ये आपलं एक सोलापूरचं कार्यालय काढता येते का बघू. आणि मग सोलापूरच्या कार्यालय काढल्यानंतर सोलापूरचे जे उत्पादन आहेत तिथं जी व्यवस्था मी पाहिली, जसं की टॉवेलचं सांगितलं, ट्रेडिंग, तिथं मोठे मोठे 400 गोडाऊन्स दिसले आम्हाला.
सोलापूरकरांकरता डिझाईन ऑटोमेशन क्षेत्रात तरुणांना संधी देण्याचं आश्वासन दुबईस्थित सागर कुलकर्णी यांनी दिलंय. Sharjah research technology and innovation पार्कला भेट देत संस्थेमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह उद्योजकांसोबत व्यापार, गुंतवणूक व स्टार्टअपकरता सरकारच्या संधीवर चर्चा करण्यात आली. युनिफॉर्म उत्पादनात कार्य करणारे मॅथ्यू सुभाष यांच्याबरोबर युनिफॉर्म गारमेंट उद्योग वाढीसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. या पत्रकार परिषदेस उद्यम फाउंडेशनचे CEO doctor Rajesh Gorani, uniform and garment विभागातून प्रकाश पवार, प्रशांत राठी, देव जैन, श्रीनिवास बासुतकर, अभिजित मालानी, विवेक सोनथालिया, यश रंगरेज, महेश रच्चा, अल्पेश संकलेचा, मुरलीधर बोरा, आनंद झाड आदी उपस्थित होते.